म्हणतात ना, मानवसेवा हीच ईश्वर सेवा. याच वाक्याला सत्यात उतरवलंय माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर आणि शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी. खरं तर अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा असतात, परंतु स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर देखील अनेक तळागाळातील समाजाला अन्न, वस्त्र आणि निवारासाठी संघर्ष करावा लागतोय. परंतु राजेंद्र वाळेकर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम करून समाजामध्ये माणुसकीची भावना रुजवली. अंबरनाथ पश्चिम येथील जुना बुवापाडा येथील वस्तीतील अनेक नागरिक अनेक वर्षांपासून निवाऱ्यासाठी संघर्ष करत होते, परंतु ही गोष्ट राजेंद्र वाळेकर यांना समजताच त्यांनी या घटकांसाठी एक पाऊल पुढे टाकत एक हात मदतीचा या संकल्पनेतून मानवता का घर या उद्दिष्टेतून विमला गिरीश नायडू व मरियम्मा शांतप्पा जगले या गरजूंना साध्या झोपडीतून पक्क्या घरात पुनर्वसन करून नागरिकांचे आशीर्वाद मिळवले. माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ शहरात अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्याशी संवाद साधला असता आपल्याला हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून समाजकार्य करण्याची ऊर्जा मिळते असं म्हणत आपले मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Ambernath.
म्हणतात ना, ईश्वर सेवा हीच मानव सेवा. याच वाक्याला सध्या उतरवले वाळेकर कुटुंबांनी. खरं तर प्रामुख्याने पाहिलं तर अकरा डिसेंबर हा दिवस जो आहे तो राजेंद्र वाळेकर यांचा वाढदिवस जो आहे तो मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण पाहू शकतो की एक आगळ्या वेगळ्या सामाजिक उपक्रम बांधत जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातोय. स्वतः आपल्यासोबत बोलण्यासाठी राजेंद्र वाळेकर असणार आहेत. अ, सर, अन्न, वस्त्र, निवारा माणसाच्या मूलभूत गरजा आहे आणि त्याच वाक्याला आपण सत्यात उतरवले. वाढदिवसानिमित्त अशा प्रकारे आगळ्या वेगळ्या उपक्रम जेव्हा करतो, काय भावना असते?
खरंच आपल्या देशामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती. आज राजकारणी एवढे मोठमोठे झालेत आणि राजकारणातून समाजसेवा कशी करावी आम्हाला बाळासाहेबांनी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे. आणि आमचे बंधू अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, आमच्या वाळेकर परिवाराने प्रत्येक वेळेस सव्वीस मंदिरांचा जीर्णोद्धार करून आज आम्ही मला वाटतं आठ घरांचा जीर्णोद्धार सुद्धा आम्ही केलेला आहे. त्या निमित्ताने आज दोन घरं आम्ही अं, बोवापाड्यामध्ये माझे कार्यकर्ते योगेश गोरे, दिनेश, अं, राजीव, सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आम्हाला ही घरं दाखवली आणि ती घराचं बांधकाम आम्ही अं, बनवून नवीन बनवून दिलं. नवीन बनवण्यापेक्षा त्यांना सेवा आम- आम्ही त्यांची सेवा करतोय. अं, मी एवढंच सांगेल का अंबरनाथमध्ये जेवढे अं, मोठमोठी लोक आहेत त्यांनी सर्वांनी एक ट्रस्ट बनवून या ट्रस्ट निमित्त शहरामध्ये गोरगरीब झोपडपट्टीमध्ये अत्यंत ज्या घरामध्ये निराधार महिला आहेत, आज अं, ह्या ताईला फक्त एकटीच आई आणि मुलगी राहते, तिकडेही आई आणि मुलगीच राहते. तर मी त्यांना सगळ्यांना असे अं, शहरामधले इतर घरं शोधून त्यांना एक आपण जर संधी दिली, त्यांचं घर चांगलं बनवून दिलं. अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन बाबी खूप महत्वाच्या आहेत. त्यात मी निवारा दिलाय आणि अन्न माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून पाच हजाराचं राशन सुद्धा त्यांना आम्ही इथं भरून दिलं आहे, जेणेकरून त्यांनी एक महिनाभर ते राशन त्यांचं व्यवस्थित चालावं.
मी एवढंच अ, जनतेलाही विनंती करेल का आपली सेवा करण्याचा अजून कोणाचे जर घरं असतील अंबरनाथ शहरामध्ये तर आम्हाला दाखवावं, जेणेकरून आम्ही त्यांची सेवा करू शकतो. धन्यवाद.
नक्कीच. अ, सर, कोविड काळामध्ये जर आपण पाहिलं तर संपूर्ण जग घरात होतं, परंतु आपण स्वतः रस्त्यावर उतरला होता आणि जनतेची सेवा करत होता. आज देखील त्याचं जिवंत उदाहरण आपण पुन्हा एकदा दाखवून दिलं. ही ऊर्जा नेमकी मिळते कुठे?
ही ऊर्जा आम्हाला प- बाळासाहेबांकडून भेटलेली आहे. अ, सरसेनापती आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब आणि परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, प्रत्येक वेळेस यांचं पुस्तक वाचून आणि त्यांची अ, त्यांचं आम्ही अ, मा- मार्गदर्शन, आमचे एकनाथ शिंदे साहेबांचं मार्गदर्शन घेत असतो. आणि माझे मोठे बंधू अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, वाळेकर परिवार त्यांच्या सर्वांच्या उ- अ, त्यांची सगळ्यांची ऊर्जा मला भेटते. आणि सगळ्यात महत्वाची माझ्या गोरगरीब जनतेची ऊर्जा ही माझ्या पाठीमागे हमेशाच असते. मी देवाचरणी प्रार्थना करेल का आपण जर ऐंशी रुपये कमवतोय, शंभर रुपये कमवतो, तर त्यातले वीस रुपये तरी जनतेसाठी खर्च करावे, हीच माझी हमेशा इच्छा राहील. आणि त्याच दृष्टिकोनातून मी प्रत्येक वेळेस सेवा करत राहील. अ, अजूनही कोणाला माझ्याकडून मदत लागली तर मी ती अहोरात्र करण्यास तयार आहो. मेडिकल असू, शाळेची फीज असू, अ, इतर काही अजून साहित्य लागलं गोरगरिबांना लग्नासाठी काय मदत लागली ती मी करण्यास तयार आहे. धन्यवाद.
अ, काही लाभार्थी आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊयात. अ, काय सांगाल, आज ताबा देखील भेटलाय, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे?
ठीक आहे, आम्ही तर एवढं सांगू शकतो, यांच्या कुटुंबाला देव चांगल्या प्रमाणे ठेवा आणि आमचा पण घरातला सर्वांचा आशीर्वाद यांना ठेवा.
अ, पहिली अवस्था घराची अतिशय बिकट होती, परंतु आता जर पाहतायत तर सर्व काही सुरळीत आहे.
आता खूपच चांगलं झालं, खूपच चांगलं झालं.
तर कशा प्रकारे आभार व्यक्त कराल?
खूप खूप आनंद.
नक्कीच.
धन्यवाद.
अ,
अण्णा, दोन महिलांना आपण घरं बांधून दिलेली आहेत. महिलांना कुठलाही आधार नव्हता, आपण घरं बांधून दिली, काय सांगाल?
आज माझे बंधू राजेंद्र वाळेकर यांचा वाढदिवस आहे आणि दरवर्षी माझ्या वाढदिवसाला माझं कुटुंब अंबरनाथमध्ये एका मंदिराचा जीर्णोद्धार करत असतं. परंतु यावर्षी नव्हे तर गेल्या वर्षापासून ज्या ज्यांना आधार नाही अशा महिला, ज्या अगदी वयस्कर आहेत, ज्या आपल्या घरामध्ये एक वीट सुद्धा लावू शकत नाहीत, अशा महिलांना त्यांच्या घराचं रिपेअरिंग करून पूर्ण नवीन बांधून त्यांना पुढचं आयुष्य सुखाने जगता यावं, त्यांना त्या घरामध्ये राहता यावं, अशा प्रकारची दोन घरं या वर्षी राजेंद्र वाळेकर त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या दोन महिन्यामध्ये त्याचं काम चालू होतं, ती बांधून दिलेली आहेत. आणि त्याचा वाढदिवसानिमित्त केक कापतात, लोक मजा करतात. परंतु या कुटुंबानी, वाळेकर कुटुंबानी आज असं ठरवलं की या दोन महिलांना आधार द्यावा, त्यांचा आपण आधार बनावं, त्यांच्या आयुष्यामध्ये आपण सुख कसं येईल, त्यांना आनंद कसा मिळेल याचा विचार करून आम्ही त्या दोन अनाथ महिलांना आज अ, घरं बांधून दिलेली आहेत. अ, मला ईश्वर चरणी हीच प्रार्थना करायची आहे की अशीच उत्तरोत्तर आमच्याकडून सेवा अंबरनाथकरांची घडत राहो. आम्ही सर्व वाळेकर कुटुंब या अंबरनाथसाठी अनेक उपक्रम, सव्वीस मंदिरं बांधली असतील, दहा रुपयामधलं जेवण अ, आजही अहोरात्र चालू आहे अंबरनाथमध्ये दोन ठिकाणी. आमच्या इथं दोन वाचनालय आहेत, दोन व्यायामशाळा आहेत, महिलांना उद्योग आहेत, असे अनेक उपक्रम अंबरनाथकरांसाठी आम्ही करतो आणि त्यातला हा सगळ्यात अत्यंत चांगला आणि महत्वाचा उपक्रम राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज अ, आमच्या हातून घडलाय, हे आम्ही आमचं भाग्य समजतो.
प्रामुख्याने पाहू शकतो की एक आगळा वेगळा उपक्रम वाढदिवसानिमित्ताने आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक राजकीय मंडळी अशा असतात जे लाखोंचा खर्च करतात, परंतु एक सामाजिक बांधिलकी जपत या ठिकाणी वाढदिवसानिमित्त गरजूंना आधार बनलेत ते म्हणजे नेहमीप्रमाणेच राजेंद्र वाळेकर आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Ambernath.